म्हातारा आणि मुलींमध्ये ग म्हातारी ना.
म्हातारी.
मग मी तुला काय म्हणते, आपल्या संगतीला एखादी म्हातारी घ्यायची का?
मग म्हातारी बाई हाव.
अगं म्हातारी म्हणजे मावशीबाई पाहिजे.
मावशी बाई पाहिजे.
मी तुला काय म्हणते, तुला मावशीचा वाडा माहिती का?
हा. मावशीचा वाडा का?
हा.
नाही माय.
व माय, एवढी गोडमीची गोडमी झाली तर तुला मावशीचा वाडा नाही माहिती?
नाही.
वय बाजूला. ऐ लक्ष्मी, अगं तुला मावशीचा वाडा माहिती का?
मला मावशी वाडा माहितीये.
एवढी काय येल्लो राहिली? हा.
हॅलो.
तुला मावशीचा वाडा माहिती आहे?
हा बाई.
कुठं राहते?
माय मी मावशी मला हाका मारली असती, पण माहिती यायली ती आज.
व माय, वय बाजूला तू पहिला.
हा बाई.
म्हणे तुला मावशीचा वाडा माहिती आहे? हा.
नाही बाई.
माझ्या एवढा गोडम्याच्या गोडम्या झाल्या ठीक आहे, तर तुम्हाला मावशीचा वाडा माहिती नाही?
नाही बाई, मला नाही माहिती.
मला माहिती आहे मावशीचा वाडा. हा, मी घेऊन जाते मावशीच्या वाड्याला. तुम्ही माझ्या मागा मागा चला, या माझ्या मागा चला.
चाल पोरी मावशीच्या वाड्याला, धीरे धीरे चाल पोरी मावशीच्या वाड्याला. हो मावशीच्या वाड्याला गे, मावशीच्या वाड्याला.
थांबा. या बाया म्हणते काय सारणाच्या गोड्या खोदू राहिल्या म्हणे माय.
व माय.
बरं आपण तिघी, एक दोन तीन, आपण तिघी तरी गोड्या दिसू राहिलो.
गोड्या राहिल्या.
ही तर या मोराडची हापसणी दिसतीये.
व माय, हा बरोबर आहे.
नाही तर काय?
आपण तिला पोरं हा.
हा. अहो चालताना बोलता मावशीबाईचा वाडा आला.
मावशीबाईचा वाडा आला.
हा वाडा मावशीचा, इथून तिथून वाडा मावशीचा.
हा वाडा मावशीचा. वाडा मावशीचा.
मावशीबाई म्हातारे माणूस आहे, मावशीला ऐकायला कमी येतो.
हा. कमी येत.
एका कानाची मावशी कमी आहे.
मावशी एकच
आवाजामध्ये आवाज तुझा.
माझा.
मावशीला असा आवाज द्यायचा, असा आवाज द्यायचा का मावशी शपूट टाकूनच रडत सुटली पाहिजे.
असा आवाज द्यायचा. असा आवाज द्यायचा. व माय, म्हैस म्हैस आहे का मावशी शेपूट टाकून पळाले?
अहो ती म्हैस नाहीये, तो म्हशीचा फुटा आहे.
मग असं का?
हा दे मावशीला आवाज.
मावशी आवाज का?
हा दे
बरं मी देते.
दे बरं बाई.
बरं आताच देऊ का?
नाही, हे लोक उठून जाऊ दे सकाळ सकाळ दे एकट्यात.
माझ्या देऊ एकट्यामध्ये.
अहो दे आताच.
बरं देते.
हा दे. बाई मटकेल बांधर तुला आता जेट बीट यायला काय?
मावशी आवाज देते ना बरं.
मला माहिती तू काऊन लाजू राहिली.
काऊन?
मला माहिती आहे तू काऊन लाजती, मला सगळं माहिती आहे.
काऊन? काऊन?
तू या बाबाला पाहून लाजू राहिली, या चष्मे आल्या बाबाला पाहून त्याचा एक दात पाहिला आणि तू फिदा झाली.
वा. हा बाबा.
हा या बाबावर तू फिदा झाली.
हा.
दे मावशी आवाज.
मावशीला आवाज देऊ का?
हा दे. काय खबरी झाली का?
बरं.
बाई मटकल दे. माय काय
ओ मावशीला आवाज दिला मी ना.
हे काय असं शलाटी सारखी करून राहिली?
मग
अवय मांग लक्ष्मी कमळ इन the stage.
का ग?
काय ग?
आवाजामध्ये आवाज तुझा एकदम कोकिळासारखा आवाज तुझा.
माझा
मावशीला आवाज दे बरं बाई.
आता देऊ का?
हा, आत्ताच दे. काय आहे? ओ my, ही का जलेबी काढून राहिली काय? काय काय याच हा, मग दे ना.
मी आवाज येते ना मग? अगे मावशी.
जस काय डिलिव्हरीचं पेशंट येईल, कोणी दवाखान्यात भरती करा. वय माग. अय मनीषा.
काय ग?
याली बकरी कशी बिकर. मी तुला काय म्हणते?
काय झालं?
मावशीला आवाज दे बरं बाई तू.
मी देऊ?
हा दे.
आता?
हा दे आता.
अगे मावशी.
काय मावशीला का हाकवत लागली काय?
काय झालं?
हाक मावशी.
अगे मावशी.
अगं मावशीला नीट आवाज द्यायचा.
कसं द्यायचं ग?
अहो मावशीला आवाज द्यायसाठी घरचं खावं लागतं.
हा ना?
तुमच्यासारख्या हॉटेल लागी नाही पडेल राहत मी.
ओ my, मी तर जेवली बी नाही.
हा, तू उठली सुटले का तळेगाव, उठली सुटले काय भुसावळ, आणि साऱ्या गावाचं ते साऱ्या गावात.
हा ना? आणि शेंदोरनी.
हा, मी काय म्हणते, मावशीला आवाज मी देते. देऊ का आताच? देऊ का? देऊ का रे पोरांनो? जोरात बोला, देऊ का? हा, त्यांचं ऐकेन मी आता. आता ते मी मावशीला आवाज. अगं ए मावशी, मावशी ग, अगं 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 ए चुटकी मावशी, हॅलो हॅलो सरस्वती गोदावरी कावेरी नर्मदा लक्ष्मी मनीषा योगिता. काय मावशी, काय भुवन, काय लक्ष्मी, काय भसरा फुटा, तुला काय करू तुला बिना भुताड्याची ते रडते होती. हा? कवाय मावशी, कवाय घुबड, कवाय भेटली तुला मुहूर्त उठल्या मावशीचा.
काय आहे? काय झालं?
का ग? अगं इन आवाज दिला, इन आवाज दिला, इन आवाज दिला, मी आवाज दिला, तू तर घरात काय करत होती?
अगं पोरींनो, अगं
अव करत काय होती? अव करत काय होती?
अगं सांग ना.
अव काय करत होती?
ओ सांग ना.
अव काय करत होती?
अगं मी घरात काय करतो असं तुम्हाला काय माहिती नाही का?
काय करत होती? काय झालं?
अहो मी घरामध्ये ना अंडे देत होते.
ओ my, तू का कोंबडी बिमडी अंडे द्यायला?
अगं तुम्हाला काही दुसरं बिसरं वाटलं का व?
काय झालं?
अहो माझ्या घरी किराणा दुकान आहे.
हा,
त्या किराणा दुकानावर तो महाराज आलता.
हा,
हा तो महाराज म्हणे मावशीबाई मावशीबाई मला अंडे द्या म्हणे.
ओ my, म्हणजे तुझ्या घरी किराणाचं दुकान आहे, त्यातून अंडे देत होती मावशी.
म्हणून मी त्याला
हा.
असं आहे का? मग असं सांग ना भाऊ.
मग तशीच बोंबलत होती, तसं तर तुम्ही मारायला बसल्या मला.
नाही ग मावशी.
मी बिमार बाई करा आज.
हा मावशी, मी तुला काय म्हणते, आज रविवार बाजार.
हा, काय ग? ओ. गुरुवार. म्हाताऱ्याचा.
कोणा म्हाताऱ्यांचा हो?
म्हाताऱ्याचा नाही का, म्हातारीचा. चले का ना, चले का ना, अजून बी भेटले नाही व.
चहा. इथं तोंडात वाताच्या आणून दखळले 2 मिनिटात.
नाही नाही नाही, मला चलप लागून जायले हो.
हा.
चलप.
तुम्ही ढेकळं कोणणारी नाही.
नाही ना ना.
हा मावशी, मी काय म्हणते तुला, बाजार मथुरेचा.
हो. काय ग? बाजार म्हाताऱ्याचा.
आणि मथुरेच्या बाजारी जाता ये मावशी, रस्त्यामध्ये मोराड लागतं.
हा. मरायला लागतं.
मोराडचे पोरं काही चांगले नाही.
चांगले नाही.
म्हणून मी काय म्हणते, तू चल बाई आमच्या संगतीला.
काय? मी नाही जमत.
तू कशी 10 चप्पडे भाडकुतळे, तू दोन घ्या सारखी चार घ्या सारखी.
नाही वा माय. नो, जमत नाही वा.
चाल ना माय.
अव ते ते
ते कोण वा?
आ.
ते कोण?
अव ते
काय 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 तिचा का बाप येईल इथं?
पेले.
हा हा
मा बापाचा काय कावल्याचा होता येते.
मग
अव ते ते.
चुलतायले.
हा चुलता येईल तिचा.
चुलतायले बरोबर.
बरोबर.
माझ चुलत्याची बी काही गरज नाही.
मग कोण वा बाई?
आय तिचा मामा येईल, मामालाच घाबरते ती.
अव ते ते.
ओ म्हणे माय.
मामाच्या काय करायचं इथे?
काय झालं? कोण आलं मग?
अव ते ते.
ते कोण?
अव ते म्हणजे तुमचा मावसा माया नवरा याले.
तुला नवरा नाही आहे?
नाही बिगर नवऱ्याची ना.
मावशी.
हो. आता की एवढं नको छाती करू.
ए मावशी,
का ग मावशी?
व, काय वा?
मले मावसा बी का?
नाही बिगर मावसाची ना.
कधी झालं ते?
कधी झाला माय माय मावसा?
आता वल्ला वल्ला झाला, त्याला पुच्छायला झाले आपल्याला.
तो लग्नाचाच आहे ना?
नाही तुला का गंधराचा वाटला का वा? आता चालू झाला तो.
असं आहे का?
हा, आठ एक.
कुठे आहे बा? कुठे आहे? कुठे आहे मावशी? माय मावसा कुठे आहे?
अहो कुठे नाही त्याला, इथं आहे, इथं.
अहो कुठे आहे म्हणलं?
कुठे आहे असं?
कुठे आहे? दाखव ना माय.
त्या मावसा का येवा येव चष्मेवाला.
दाखव ना माय.
हो बा. अरे ऋतू लाईन मारत होती तिच्यावर.
हा, तो माया परशा, मी त्याची आरची.
हा तो या परशा.
आरची आरची.
I love you Parsha, I love you. ओ काय वा?
ए मावशी, या 12 भानगडी सोड आणि माझ्या म्हाताऱ्याची खायब्याची सोय लावून दे.
ओ. हा.
आणि तो कंडक्टर काय नवरानी भाड्याला पैसे आण.
हा. का वा? कंडक्टर का वा नवरा आहे, मारे कोणाला पैसे द्या ना.
किरण.
आय
हा थांबा थांब. का वा?
हा
खाय प्यायची गेले लावून दे बाई.
पैसे.
हॅलो. पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला.
पारूला, या प्रेम वेडीला, प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, पारूला. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला, पारूला. प्रेम वेडीला, प्रेम वेडीला, प्रेम वेडीला, प्रेम वेडीला.
अरे निघाला का तू कामाला, वेळेला. अरे निघाला का तू कामाला, अरे भलतच वेळेला. ए, जीव लागलाय दमडीला, जीव लागलाय दमडीला.
प्रेम वेडीला,
आणले का ग मावशी?
हॅलो.
मावशी.
ओ, मा लेक बाई तो मोठा.
कोण?
आनंद.
असं आहे का?
हा.
हा, तू म्हातारी कोतारी बाई म्हणा.
हा.
मावशी.
का बा?
आणले का पैसे दाखव.
10 रुपये आणले ना.
आणले हो my dollar.
हा.
बाबांना बी चांगलीच पप्पी घेतली का? चावलं एका दातानं?
नाही.
एक आहे ना तो का?
अव त्या मावशाचे दुधाचे दात पडून जायले, म्हणून मला नवीन जाती उराले आता सध्या.
हे बघ मावशी.
हा.
खाय प्यायची सोय लाव.
हा.
आणि चल बाई, टाइम होतोय आपल्याला.
का बा? ओ आनंदाचे पप्पा.
ओ my.
ओ किरणचे पप्पा. ओ कल्पेशचे पप्पा. ओ लक्ष्मीचे पप्पा.
ही लक्ष्मी तुमची लेक तुमच्यासारखीच आहे.
ही सगळ्यात लहान महिले खाता पित्या घरातली ती.
तुमच्यासारखंच आहे ते कोळ.
हा.
मावशी. चलायचं का आता?
का रे? ऐ, घरामध्ये दादा थोडी खाली बेसन भाकर ठेवले, ते खाऊन घ्यायचा.
मावशी.
हा.
तू एवढी गवळ्याची नार, तुझ्या घरामध्ये तू दाखलो ना तू तू आला, तू काय मावशीला बेसन भाकर करत बसली बा?
आणि मग ओ माय, आमचं गरीबाचा संसार चालू आहे बाई.
बरं, चालायचं का मावशी?
हा, यंदा एवढा कापूस बी झाला नाही आम्हाला.
बरं, चल मावशी आता.
आहे का नाही वा?
चाल भाऊ, चल मावशी.
चालता का मग? चला.
वा रे वा, वा रे वा, फुलझडी. आहा. घे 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 घे. आहा. वा रे वा. घे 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 घे. आहा आहा आहा. काय पोराच्या अंगावर?
चला चला चला. इथे समोर आहे.
काय झालं?
काय नाचत चालल्या, काय कुठं चालल्या, काय घेतलं, काय नेसलं, बोला लवकर.
अगं बाई मावशी.
आहा.
मला विचारलं का?
तुला नाही विचारलं, या टोपीवाला विचारलं.
मला वाटलं का मला विचारलं.
तो मा देर येतो, तो आला ना मावसा येतो.
अगं मावशी. अगं मी नेसणार काय, घेणार काय?
हा. हा.
मी साधी सिंपल गवळण नाही.
माहिती ना आणि किती साधे आणि सिंपल आहे म्हणून.
हा.
हा, हे सगळ्या पोराला माहिती का वाशी मागे फिरवाले पोर.
मावशी. पाया
कशी माय पोरगी लय भारी येले म्हणे मॉल.
गळ्याकडनी बात हो.
असे म्हणत होते ते पोरं.
मावशी, मी तुला काय म्हणते?
हा. काय का?
मला पाया पडू दे पहिला.
हा, माय पाया पड.
श्रीराम कृष्ण. अशा पाया पडता का?
मग कशा पडता माई?
चांगल्या पाया पडेल पाहिजे.
मला या बाबांना तर अशाच पाया पडणं शिकवल्या.
हा, त्या बाबांना असं सांगलं.
हा.
हो.
मावशी, मी साधी सिंपल गवळण आहे.
काय का? माहिती नाही किती साधे आणि सिरफळे म्हणून.
हे बघ मावशी,
हा हा.
हातात कंगन, होटाला लाली, डोळ्यात
हातात कंगन, होट्याला लाली, वंगण,
अहो डोळ्यात काजळ.
डोळ्यात काजळ.
तसंच मावशी नवऱ्याचं नावाचं भांगात भरलं बाई मी कुंकू.
नाही, आम्ही लोकांच्याच नावाचं कुकू भरताना. अहो, आम्ही नवी माझ्या नवऱ्याच्या नावाचं कुकू भरेल.
असं आहे का?
हा.
तसंच मावशी नाकात
शेंदूर.
तुला का लोणचं टाकून खायचं आहे का हो घुबड?
या दादूच्या नाकातून आलता.
अगं मावशी, झाला बाई शृंगार.
हा. झाला बाई शिंगार.
तर जवायला बाई मला पुण्यावरून साडी आणली.
अहो माय, काय पिवळी फटक साडी हो.
चांगली ना मावशी साडी?
हा, एक नंबर महाराज.
नवीन मॉडेल आहे.
नवीन मॉडेल आहे.
कंपनी मावशी.
हा.
सगळे पोरांना ऐकून घ्या माझ्या साडीचं नाव.
हा.
मावशी, मी जॉईंट होऊन जाय माझ्या साडीला.
हा. अ पोरांनो, तुम्ही चैन होता बरं, तुमच्या बायकांना साड्या घेऊन द्या जरा.
मावशी, माझ्या साडीचं नाव
हा. काय तुझ्या साडीचं नाव?
एक तास.
एक तास. तसं माझ्या साडीचं नाव आहे.
काय माहिती या साडीचं कोणाची आणली माहिती चोरून?
कशाला चोरून आणू?
काय या साडी?
आता चालू घेऊन दिली त्या मावसाना साडी.
काय या साडीचं नाव?
त्या साडीचं नाव काय?
एक तास.
एक तास.
हा.
तसं माझ्या साडीचं नाव आहे 24 तास.
काय?
ऑनलाईन साडी बाई, मिस कॉल मारल्यावर मग घरी.
झाला मावशी शृंगार.
हा.
मी विकायला घेतलं मावशी दूध. काय घेतलं विकायला?
दूध कायमच राहत होतं दूध.
हा हा मी विकायला घेतलं मावशी दूध आणि बाजाराला जाते एकदम
दोन. साधी आणि सरळ. चला 2 नंबर.
नमस्कार मावशी.
आ नमस्कार.
नमस्कार मावशी.
नमस्कार बाई. काय घेतलं काय नसलं मला नको सांगू, या नालेवाल्याला सांग.
सांगायला पाहिजे. आता सांगू?
आता नको सांगू, सकाळ सकाळी सांगतो.
उमणी माई.
वमनी मायणी वो मला भाग.
पायामध्ये पायजाळ, हातामध्ये कंगण, होटाला लाली.
पाय म्हणजे पाहिजे. आता म्हणजे वटाला काली.
काय मी म्हणते तू का बरं करणार ती व? होटाला लाली, डोळ्यामध्ये काजळ, काजळ व मी का बैलगाडी का?
वटाला लाली, डोळ्यामध्ये वंगण. हा काजळ. तू तशी आणि मी तशी आहे.
डोळ्यामध्ये काजळ, नाकामध्ये मोरणी,
डोळ्यामध्ये काजळ, नाकामध्ये मोरणी,
डोक्याला सिंदूर,
डोक्याला सिंदूर नाही,
सिंदूर,
भांगा सिंदूर म्हण.
अहो डोक्याला सिंदूर.
हा, डोक्याला सिंदूर.
हा बाई, कोणाच नावाचं?
हा. कोणाच्या नावाचं?
माझ्या नवऱ्याच नावाचं.
त्या महाराजच्या नावाचं. माझ्या वाड्यात कसं असतंय?
माझ्या नवऱ्याच्या नावाचं.
गळ्यामध्ये एक दाणी.
हा, एक दाणी.
एक दाणी.
चांगला देत दाणी हो.
माय मग गळ्यामध्ये एक दाणी.
हा.
मालपाणी.
हा.
माटर माट माटर माट तीन माट.
माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ, तीन माठ घेतले. वरच्या माठावर काय घेतलं?
हलवा.
आणि दोन नंबरच्या माठावर आणि तीन नंबरच्या माठावर असं.
चिवडा. लोण्याचे दोन गोळे. हा बाई.
आणि बाजाराला कशी जाती?
ओ my पाय ना त्या बाई ना आज साडी घेतली.
हा. हा.
साडी घेतली ना पाय ना.
काय?
मग साडी पाय ना.
हा.
पाय ना माय.
सांग ना तुझ्या साडीचं नाव.
मला घेऊन चला.
तुला घेऊन चला.
हा बाई.
कोणत्या त्या नागाटीच्या वावरात?
बाजार कशी जाते मी?
हा.
बाजार कशी जाते?
कशी?
व माय.
ओ बाई.
व माय.
उठा रे भाऊ, दोन चार जण. डॉक्टर मला उन्हाळ्यात तरी बिमार पडले अशी डोसक्याला कशी?
बाजार कशी जाते मी? व my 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 my.
ओ बाबा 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 बाबा.
ऐ पागल, त्या बाप कशाला रे?
ती माय कशाला व?
माय बाजार करायला.
माय बाप पिशी धरायला.
आता कशी करू?
तुला तसं पटेल तसं.
बाजार कशी जाते मी?
कशी?
साधे आणि सिंपल.
चला चला, तीन नंबर काय?
काय मावशी, अगं आम्हाला विचारलं तुला काय नेसलं काय घेतलं बा?
अगं पुरी भाऊ, मी घरी बाई घेणार काय देणार काय?
तसेच बोकायला काय?
नाही नाही नाही, माझ्याजवळ छोटा मोठा माल काहीतरी पाहिजे.
काय झालं?
ऐका रे, मी काना कोपऱ्यात पाहते आणि तुमच्या बरोबर येते.
हा, असं आहे का? ओ my, oh my, oh my, आता कशी करू? अरे बाप, एखादा गोळी चारीन बापा बेंडुकलीवर हाकतो.
सापडा बाबा.
काय घेतलं मावशी?
मी घेते बाई कढी.
कागा मावशी, इथं दही, इथं लोणी, इथं ताक आणि माय दूध सोडून दे कळी कोण गिनवाव?
काय ग? काय रे पुरी वा?
हा,
आव कढी खाल्ला नाही ना पोटामध्ये काही होणार नाही.
असं आहे का?
मसाल्या भाज्या खाल्ल्या पोटामध्ये पाप होतो.
हो,
आणि तुमच्या मावसासारख्या आहे ना त्यांना संध्याशी लागत.
असं आहे का?
आणि तोच काही कढी तोच मारी चार फोट उडी.
ओरी चलायचं मावशी.
चला. चार वर्णी कलापथक जागरण गोंधळ सोयगाव आणि शेंदुर्णी तळेगाव इथून कलाकार आपल्या मोराड गावात आलेला आहे. मित्रांनो, मंडळाचा आभारी, धन्यवाद. आमचे मित्रमंडळी.
अगं मावशी, अगं मावशी, अगं, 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 अगं मावशी.
मी आगूर आली वो.
ओ my मावशी. ओ, मी तुला अगं मावशी म्हणलं ना.
अहो, मला संडास लागली, वरण पोळी खाऊ खाऊ.
मावशी. हो. या मेल्यानं मी हात धरला ना. आओ, माय, सोड, ओ my.
ए, का रे बाबा, तू वायकीचा नाही, मायकीचा नाही, तुला देणं नाही, देणं नाही. आला ना खुशाल हात धरला. ओ, कशी माशा तोंडाच्या?
अरे
ओ, टेबल पोट्या.
अय, सांड.
ओ, सांड. या तांड्या गावाले सांड सोड्या.
ए, बुट्टे मावशी.
चांगला बोल.
जरा तू चांगली बोल. तोंड सांभाळून बोल.
खुशाल पोरगीचा हात धरला, तुले भरी माय खावो, तुले चावून बिवून. ए, पोरगीचा हात सोड.
हो. काय?
2-4 महिने मग हात धर.
ते हात धरायचं असं?
आ.
जा तिकडे.
जा तिकडं.
हा, तिकडे जाय.
तू तर लढत फिरतो रे.
अरे जाय रे.
जाय व.
जाय वो मावशी.
जाय व तू.
तू निघ वो. ए मावशी.
हा.
चावटपणा करू नको.
मी चावट बोलेल.
एवढी नटून खटून.
हा.
या मुली घेऊन कुठे निघाली?
मसन खाई.
असं काही?
हा, चालतो का तू?
तोंड सांभाळून बोल.
मी तोंड सांभाळून बोलते.
तुम्हाला ओळखलं नाही अजून.
का बरं, त्या डोक्याला काही बोर्ड बिर्ड लावेल का?
अरे बोर्ड नाही मावशी.
मग?
ए मावशी, पोरला आवर.
तू इकडे व्हाय ना हो. मी आवरतीन त्याला. तुम्ही भत्ता मागून राहा.
ए मावशी.
हा, हा.
तू ह्या रस्त्याने जाऊ शकत नाही.
का बा, त्या बापाचा रस्ता आहे का?
अगं मावशी, तसं नाही.
मग?
ए मावशी.
हा. त्या बापाचा रस्ता आहे का?
ए मावशी.
त्या बापाचा रस्ता आहे का?
माझ्या पायाच्या नखापासून तेव्हा डोक्याच्या केसापर्यंत बघ, ही मूर्ती कोणाची आहे?
हा. ओळखलं? तुला काही ओळखलं नाही. चांगलं मी ना ओळखलं त्याले. हा. माहितीये का? अहो, पायाच्या केसापर्यंत, डोक्याच्या नखापर्यंत ओळख म्हणे, कोणत्या गावाची उतरी म्हणे.
ए मावशी.
ग्रामपंचायतची उतरी ती.
अगं येडगे खोडी देऊ.
हा.
तुला माझी ओळख दाखवायला पाहिजे.
तुझी ओळख पाहिजे ना बाबा.
हो.
हा.
सांग तुझ्या मुलींना.
हा.
एका रांगेत उभी राहा.
ए, पोरींनो! आवाज आहे का वा? ए, पोरींनो! एका रांगेने उभे राहा.
डोक्यावरती पदर घ्या.
ए, पोरींनो, डोक्यावर पदर घ्यावा.
दोघे हात जोडा.
दोघे हात जोडा, तू तोंड फोडा.
ए! सर्वांनी पदर घेतला?
हा.
सर्वांनी जागा द्या.